जळगाव जामोद पोलिसांनी 3 तोतया पोलिसांना केलं जेरबंद, तिघेही शेगाव तालुक्यातील रहिवासी. जळगाव जामोद तालुक्यातील माणेगाव फाट्यावर असलेल्या मा पूर्णामाई ढाबा यावर पोलीस असल्याचं भासवून काही आरोपींनी धाड टाकल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी जळगाव जामोद पोलीस ठाण्यामध्ये तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तीनही आरोपींना अटक आणि सुटका झाल्याची माहिती मिळाली. फिर्यादी सुनील समाधान इंदोरे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी अजय सिंह उर्फ सूरज सिंग प्रताप सिंग राजपूत, अक्षय प्रताप सिंग राजपूत आणि सचिन रामेश्वर कंठाळे या तिघांनी संगनमतानं स्वतःला स्पेशल पथकाचे पोलीस असल्याचं खोटं भासवलं. त्यांनी ढाब्यावर अवैध दारू विक्री होत असल्याचा बनाव करत झडती घेतली. ही संपूर्ण घटना तोतयागिरी आणि खोट्या बतावणीच्या माध्यमातून घडल्याचं उघड आलं आहे. या प्रकरणात संबंधित आरोपींविरोधात भारतीय न्याय संहिता BNSच्या कलम 204 आणि 3(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार अतुल मोहाळे करत आहेत. तसेच खोट्या पोलिसी तोतयागिरीमुळे ढाबा चालकावर मानसिक दबाव टाकल्याचा प्रयत्न झाला असून पोलिसांनी घटनेची गंभीर दखल घेतली. अशी प्रकरणं वाढत असल्यानं नागरिकांनी अशा बनावट टोळ्यांपासून सावध राहण्याचं आवाहन जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीकांत निचळ यांनी केलं आहे.